पार्टी ऑफ इंडिया महामंडळाच्या संबंधामध्ये बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी चर्चा सुरू आहे
अरे खाली के तरफ.
आणि रिपब्लिकन पक्षाला एक दोन महामंडळ मिळावेत अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. तसं पत्र आम्ही देवेंद्र फडणवीसांना दिलेलं आहे आणि आरपीआयची एकही मागणी आहे की एक एम एल सी पद आम्हाला मिळावं आणि एक मंत्रिपद सुद्धा आम्हाला मिळावं आणि एक सत्तर ऐंशी तरी जे डायरेक्टर पद जी आहे ती आरपीआयला मिळावी. येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका आहे त्याच्यामध्ये आरपीआयला संधी मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
माणिकराव कोकाटेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते, या संदर्भात काय एक मित्रपक्ष म्हणून काय
मित्रपक्ष आता आपले अजितदादा पवार जे आहेत, अजितदादा पवार त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्या संबंधात आहे. त्यांनी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र सहकारी आहे, ही भूमिका योग्य नाही, त्यामुळं या संबंधाचा निर्णय लवकरात लवकर घेतील अशी मला अपेक्षा आहे.
गट बाहेर पडल्याशिवाय बाहेर पडावंच लागतं.
नाही, मला असं वाटतं की असं काही माझं म्हणणं नाही. माझं म्हणणं हेच आहे की आमच्या आमच्या समाजामध्ये गटांची संख्या जास्त आहे, त्यामुळं समाजाला एकत्र आणायचं असेल तर एकच पक्ष असावा आणि तो रिपब्लिकन पक्ष असावा आणि त्यासाठी समाजातल्या स्थानिक लोकांनी त्याकडे लक्ष देणं त्यांना आवश्यक आहे. आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जी गटबाजी आहे त्या गटबाजीला जर आपल्याला थांबवायचं असेल स्थानिक लोकांनी त्याचा निर्णय घेतला पाहिजे. एकच पक्ष रिपब्लिकन पक्ष, त्या नेता कोणी असो, आम्ही जरी नेते नसू चालेल, पण रिपब्लिकन पक्ष एकच असावा अशी माझी भूमिका आहे. त्यामुळं जर आम्ही सगळे एकत्र आलो तर एक आमची महाशक्ती उभी राहू शकते आणि रिपब्लिकन पक्षाची ताकद त्याची फार मोठी आहे. जरी आमचा समाज छोटा असला तरी कुणाला सत्तेवर आणायचं ती बॅलन्सिंग पॉवर आमची आहे. त्यामुळं एक आरपीआय ऐक्य व्हावं आणि एकच पक्ष आरपीआयचा व्हावा अशी माझी भूमिका आहे.
तिकडे Eknath Shinde Anandraj Ambedkar त्याचा कुठं परि-, परिणाम जो आहे आरपीआयवर भविष्यामध्ये होऊ शकतो का?
मला वाटतं की मला असं वाटतं की Anandraj आंबेडकर जे अगोदर आमच्यावर टीका टिप्पणी करत होते ते सुद्धा आमच्या महायुतीच्या बाजूला आलेले आहे आणि Eknath Shinde यांनी हा प्रयोग केलेला आहे, पण तो Eknath शिंदेचा प्रयोग काय महाशक्ती शिव शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग त्याचा नाही आहे. खरा प्रयोग होता तो बाळासाहेब ठाकरे आणि आम्ही ज्यावेळेला शिवशक्ती भीमशक्ती प्रयोग केलेला होता त्याची चर्चा साऱ्या देशामध्ये झाली होती आणि आनंदराजचा पाठिंबा घ्यायला काही हरकत नव्हती, पण त्याला भीमशक्ती शिवशक्ती नाव द्यायला नको होतं. ठीक आहे, त्याला नाव त्यांनी दिलेलं आहे, पण माननीय Eknath Shinde यांना माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे साहेब असताना शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयत्न झालेला होता. तरी आनंदाची गोष्ट आहे की Anandraj आंबेडकर यांना आणण्यामध्ये Eknath Shinde यांना यश मिळालेलं आहे आणि त्यांनी त्यांना आपल्यासोबत महायुतीमध्ये आणलेलं आहे. त्याबद्दल Eknath Shinde यांचा आभार.
सर्व, अ, मित्रपक्षांना एकत्र.